रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तवा हा स्वयंपाकघरातील एक अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे. तवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये अशा ठिकाणी ठेवावा जो बाहेरून येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तीला कधीही दिसता कामा नये, कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये तव्याचे विशेष महत्त्व आहे. तव्याचा उपयोग करून आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक मार्ग मोकळे करू शकतो. तव्याची काळजी अशी घेतली तर पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील. गरम तव्यावर पाणी टाकू नका, जीवनात दुर्दैव येईल. रात्री गॅसवर तसाच रिकामा तवा ठेवू नका, पैशांची कमतरता भासेल. तव्यावर मिठाचा प्रयोग करा, घरामध्ये धनसंपत्ती वाढेल. नमस्कार मित्रांनो, आपल्या घरात सुखसमृद्धी टिकवून ठेवण्यासाठी वास्तूचे काही नियम पाळणे गरजेचे आहे. अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात, ज्याचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असलेल्या बदलांशी असतो. जर तुमच्या वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत, हेही लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरातही वास्तूचे नियम पाळावेत, कारण घराचे हृदय हे स्वयंपाकघरच असते. म्हणून स्वयंपाकघराच्या बाबतीत कोणताही निष्काळजीपणा करू नका. स्वयंपाकघरामध्ये साक्षात अन्नपूर्णेचा वास असतो. स्वयंपाकघर नीटनेटके, स्वच्छ आणि सुंदर असेल तर माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा माता आपल्या घरी कधीही अन्नधान्याची कमतरता पडून देत नाही. स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या काही वस्तूंशी वास्तूचा संबंध असतो. तवा हा असाच एक उपकरण आहे. आपल्या स्वयंपाकघरात दररोज वापरला जाणारा नम्र तवा समृद्धी, यश, पैसा यांच्याशी जोडलेला आहे. म्हणून तर बऱ्याच ठिकाणी लग्नाच्या वेळी मुलीला देखील सासरी जाताना तवा दिला जात नाही, कारण माहेरची लक्ष्मी माहेरीच राहावी म्हणून तिला फक्त अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते. सासरी नेण्यासाठी तिला तवा दिला जात नाही. बऱ्याच ठिकाणी ही पद्धत देखील रूढ आहे. तव्यामध्ये लक्ष्मी असते, तसेच आपल्या घराची समृद्धी, यश, पैसा या सर्व बाबतीत तवा जोडलेला असतो. हेही तितकंच खरं आहे, कारण स्वयंपाकघरात आपण अन्न शिजवत असतो आणि तेच अन्न आपण खात असतो. मग जसे अन्न तसे आपले मन असे म्हटले जाते. म्हणून स्वयंपाकघरात वास्तूचे नियम पाळणे अत्यंत गरजेचे आहे. विशेषतः स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या भांड्यात यांचा विचार केला तर तुमच्या जीवनात अनेक बदल होऊ शकतात. स्वयंपाकघरातील तव्याचा गैरवापर तुमच्या आयुष्यात दुर्दैव आणू शकतो. त्यामुळे आज आपण व्हिडिओमध्ये कशा प्रकारे तवा वापरावा हे जाणून घेणार आहोत. नंबर एक, खराब तवा वापरू नका. वास्तुशास्त्रानुसार चुकूनही रोटी बनवताना खराब तवा वापरू नये. अशा तव्यामुळे तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते. जर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवलं तर ते घराच्या प्रमुखासाठी सर्वात हानिकारक ठरते.
घरातील प्रमुख व्यक्तीला कोणत्याही कार्यामध्ये यश येत नाही. सतत हाती निराशा लागते. नंबर दोन, जळलेले पॅन कधीही वापरू नका. रोटी बनवताना पॅन जळत असेल तर वापरू नका. असे केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. जळालेले पॅन नशीब खराब करतात. सुखी वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकतात. त्यातून थेट खाऊ नका. तव्यावर चपाती कधीही घेऊ खाऊ नका, कारण यामुळे अनावश्यक खर्च वाढू शकतो. रोटी नेहमी प्लेटमध्ये काढूनच खावी. तव्यामध्ये भाजी किंवा रोटी खाऊ नये. तुटलेला तवा किंवा वाकडा तवा वापरणे टाळावे. आपण कधीही वाकडा किंवा घसलेला तवा वापरू नका. तवा असा असेल तर लगेच बदला. तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडू शकते आणि जीवनात दुर्दैवी आणू शकतो. व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती राहो हीच माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. नंबर तीन, रात्री गॅसवर तवा ठेवू नका. रात्री स्वयंपाकघरातील काम संपवून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. असे करणे माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखे आहे आणि यामुळे घरात अन्न आणि पैशांची कमतरता येते. जेवण बनवल्यावर तवा स्वच्छ ठेवा. सर्व जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी धुवावा. तवा धुतल्याने अन्नाची देवता प्रसन्न होते. तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. स्वयंपाक केल्यानंतर पॅन नेहमी स्वच्छ केलाच पाहिजे. योग्य पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी तवा भिजल्यानंतर लगेच स्वच्छ न करता तो थोडा थंड झाल्यावर स्वच्छ करावा असेही मानले जाते. ते अधिक चांगला साफ होतो. तव्यावर लिंबाच्या रसात थोडे मीठ टाकून तवा भिजवावा. प्रत्येक वेळी तुम्ही ते कराल तर तवा अगदी नव्यासारखा होईल. नंबर चार, तसेच ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की रात्री तवा स्वच्छ केल्याने घरातील राहू देखील सुधारतो. खालील चुका तव्याच्या बाबतीत करू नका. सकाळी वापरलेला तवा कपड्याने कधीही पुसून रात्री त्याच तव्यात रोटी शिजवू नये. असं केल्याने अन्नपूर्णेचा अपमान तर होतोच आणि घरामध्ये आजारपण देखील येऊ शकते. त्यामुळे स्वयंपाकघरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते. नंबर पाच, तीक्ष्ण वस्तूंनी तवा कधीही घासू नका. तव्याला कोणत्याही धारदार वस्तूने घासू नये. यामुळे माता क्रोधित होतात. तवा जळाला तर हलक्या हाताने स्वच्छ करा. तेव्हा खरवडल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे वाढतात. गरम तव्यावर पाणी टाकू नका. तवा गॅसवरून उतरल्यावर लगेचच त्यात कधीही पाणी घालू नये. ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की पतीच्या आयुष्यासाठी व आरोग्यासाठी अशुभ संकेत देऊ शकतात. त्यामुळे गरम तव्यावर पाणी हानिकारक असू शकते. वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी टाकल्याने चरचर आवाज येतो व त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते. नकारात्मक ऊर्जेचा आपल्या घरातील सदस्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. तवा कधीही उघड्यावर ठेवू नका. वास्तूत तवा नेहमी लपवून ठेवावा. वापरलेला पॅन तुमच्या कुटुंबाशिवाय इतर सदस्यांना दिसणार नाही असा ठेवा.
नंबर सहा, तव्यावर मिठाचा हा प्रभावी उपाय करा. समाजामध्ये तुमचा मान कमी होत असेल तेव्हा तुम्हाला कधीही मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या पॅनकडे लक्ष दिले पाहिजे. सकाळी उठून तव्यावर रोटी बनवण बनवताना त्याआधी थोडे मीठ शिंपडा. आर्थिक स्थिती प्रभावित होत नाही, त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी राहते. तव्यावर कुटुंबातील सदस्यांसाठी रोटी बनवण्यापूर्वी पहिली रोटी गाईसाठी काढावी, त्यामुळे घरात दारिद्र्यता राहत नाही, सुख शांती नांदते. तव्यावर चपाती किंवा भाकरी भाजण्या अगोदर दोन चमचे कच्चे दूधही तुम्ही शिंपडू शकता. यामुळे माता लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते आणि माता लक्ष्मी व माता अन्नपूर्णा दोघीही प्रसन्न होतात व अग्निदेवतेचे आशीर्वाद देखील आपल्याला मिळतात. नंबर सात, बरेच लोक तवा उलटा ठेवतात, त्यामुळे घरामध्ये अचानक आकस्मिक घटना घडण्याची शक्यता असते. तसेच यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा देखील क्रोधित होतात. यामुळे कृपया तवा उलटा ठेवू नका, तो नेहमी सरळ आणि आडवा ठेवण्याचा प्रयत्न करा. खरं तर तव्याचा संबंध राहू ग्रहाशी आहे, त्यामुळे तव्याचा योग्य पद्धतीने वापर न केल्यास राहू ग्रहाचे अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. म्हणूनच तवा नेहमी स्वच्छ करून व्यवस्थित जागी आडवा ठेवावा, त्याला कधीही उभा ठेवू नये. तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्याआधी तुम्ही त्या मीठ टाकल्यामुळे कधीही घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. तवा कधीही अशुद्ध अवस्थेत ठेवू नका. तव्याचा वापर झाल्यानंतर तो नेहमी स्वच्छ करूनच ठेवावा, अन्यथा घरामध्ये दारिद्र्य येते. तवा गॅसवर कधीही रिकामा ठेवू नका. असं मानले जाते की त्यावर अन्न शिजवून झाल्यावर शेल्फवर किंवा गॅसजवळ कुठेतरी बाजूला ठेवा आणि थंड होऊ द्या. रिकामा तवा गॅसवर म्हणजे तुमच्या घरातील संपत्तीची हानी होणे, कारण सतत गॅसवर रिकामा तवा ठेवला तर गॅसलाही आशा लागते. नंबर आठ, असं म्हटलं जातं देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विविध उपाय करतात. धनदेवतेचे आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवार हा उत्तम दिवस मानला जातो. म्हणून तुम्ही रोज अशा काही गोष्टी करू शकता ज्यामुळे तुमच्यावर लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. माता लक्ष्मी धनाची देवी आहे. माता लक्ष्मीची पूजा आपण मनोभावे करतो. लक्ष्मी देवीच्या कृपेने घरामध्ये धनधान्याची धनाची प्राप्ती होते. असं मानलं जातं की अशा वेळी अशी कामे पाहणार आहोत जी तुम्ही दररोज करून देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळवू शकता. आपल्याकडे भरपूर पैसा यावा असं सर्वांना वाटतं. आपले जीवन श्रीमंत आणि आपले उच्च लोकांमध्ये उठणे बसणे असावे असे सर्वांना वाटते. सर्वांचे त्या परीने प्रयत्न देखील चालू असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नाला यश येतच असं नाही. काही व्यक्ती खूप थोडे कष्ट करतात परंतु भरपूर पैसे मिळवतात, खूप श्रीमंत होतात. परंतु काही व्यक्ती अशा असतात त्यांना कितीही कष्ट केले तरी भरपूर मेहनत घेतली तरी देखील परिस्थिती सुधारण्याचे नावच घेत नाही. म्हणून हा उपाय करू शकता. तुळशीला माता लक्ष्मी संबोधले जाते.
अशा स्थितीत रोज तुळशीची पूजा करावी. यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. शास्त्रानुसार दान आणि परोपकाराला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. यामुळे साधकाला पैशांच्या समस्येला सामोरे जावे लागत नाही. या दिवशी उपवास ठेवा. लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारी उपवास करणे खूप शुभ मानले जाते. शुक्रवार हा लक्ष्मीला समर्पित मानला जातो, म्हणून शुक्रवारचे व्रत वैभव लक्ष्मी व्रत म्हणून ओळखले जाते. हे व्रत केल्याने भक्ताला देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. शुक्रवारी सौभाग्यवती महिलांनी लाल रंगाची साडी तसेच साज शृंगार नक्की करावा. यामुळे देवी लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहते. हे काम संध्याकाळी करा. हिंदू धर्मामध्ये देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व मानले गेले आहे. त्यामुळे सकाळ संध्याकाळ घरातील मंदिराची स्वच्छता केल्यानंतर पूजा करावी. यासोबतच संध्याकाळी घराच्या अंगणात किंवा मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावावा. संध्याकाळी देवी लक्ष्मीचे आगमन होते आणि हा उपाय केल्याने लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते. हे एक काम रोज करायला हवे. देवी लक्ष्मीचा वास तिथेच असतो जिथे स्वच्छतेची काळजी घेतली जाते. अस्वच्छ ठिकाणी लक्ष्मी माता वास करत नाही. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घरामध्ये नेहमी टापटीपणा आणि स्वच्छता ठेवा. तर मित्रांनो, तव्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण जे काही वास्तूचे नियम पाहिले त्या नियमांचे काटेकोर पालन केल्यास तुमच्यासाठी खूप शुभ राहील. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ भाग्योदयासाठी दोन लोकांना शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.